शिरूर तालुक्यात पिंपरखेडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ वन विभागाच्या ऑफिससमोर नागरिकांनी आणि स्थानिकांनी जाळपोळ केली. तसंच पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोकोही करण्यात आलाय. या दरम्यान आंदोलक आणि प्रवाशांमध्ये शाब्दिक चकमक झाली. जर बिबट्यांचा प्रश्न निकाली काढला नाही तर आत्मदहन करणार असल्याचा इशारा मृत रोहन बोंबे याच्या कुटुंबियांनी दिला आहे. दरम्यान बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्याच्या निषेधार्थ शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू झालं. पुणे नाशिक महामार्गावर शेतकरी आक्रमक झाले. मंचरमधल्या नंदी चौकात शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं.
छप्पन्न बळी गेलेले जात असताना गेल्या महिनाभराच्या घटनेमध्ये जुन्नरमध्ये एका चिमुकल्याचा बळी गेला आणि त्यानंतर शिरूर तालुक्यामध्ये म्हणजे पिंपरखेडमध्ये दोन घटना घडल्या, जांबूतमध्ये एक घटना घडल्या. अवघ्या महिनाभराच्या काळात चार चार जर घटना घडत असतील, त्यात तीन लहान लेकरं जात असतील तर जनतेच्या संयमाची ही परीक्षा पाहिली जाते. आणि घटना उलटून सत्तावीस तास होऊन गेले, सत्तावीस तास. माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कबुतरांसाठी तातडीनं बैठक घेता येते. मी वारंवार ही भूमिका मांडतो, हे अत्यंत हृदयद्रावक आहे. पण माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट प्रश्नासंदर्भामध्ये ठोस कृती आराखडा अजूनही करत नाही.